पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळविनाचा गजर केला. चंदन बुक्याचा सुवास त्याला, उठा लक्ष्मी नाऊ घाला, जो बाळा जो जो रे जो. उठा लक्ष्मी नाऊ घाला, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती. वरती बसविला रुक्मिणी पती, जो बाळा जो जो रे जो. वरती बसविला रुक्मिणी पती, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नवती खुलली बाळाची काया. करुणी आरती लावूनी समाया, आरती ओवाळू पंढरी राया, जो बाळा जो जो रे जो. आरती ओवाळू पंढरी राया, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी संरक्षण काम होतया. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, भक्त मंडळी भजनात दंग. लावून पखवाज आणि सारंग, Sant मंडळी गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. Sant मंडळी गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहा तालुक्यात चमकी बिजली रंग महालात. नाचती भक्त गल्लो गल्लीत जो बाळा जो जो रे जो. नाचती भक्त गल्लो गल्लीत जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी झाला आनंद देवकी पोटी कृष्ण गोविंद. वाळ बुक्याचा सुटला सुगंध जो बाळा जो जो रे जो. वाळ बुक्याचा सुटला सुगंध जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा रंग गोपी गवळणी झाल्यात दंग. वाजवितो मुरली उडवितो रंग जो बाळा जो जो रे जो. वाजवितो मुरली उडवितो रंग जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी वाजली घंटा नऊ तालुके त्यांच्या भेटीला. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा जो बाळा जो जो रे जो. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीचा थाट चंद्रभागे तीरी बांधला पाट. रंगीत फरशा टाकल्या दाट महाद्वारातून काढली वाट जो बाळा जो जो रे जो. महाद्वारातून काढली वाट जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा केला सोन्याचा कळस शोभे शिखराला. रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जो बाळा जो जो रे जो. रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी तयारी केली, चंद्रभागे तीरी नगरी वसविली. नाव ठेविले ईश्वर पंढरी, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले ईश्वर पंढरी, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. मने सर्व Sant जन ऐका हो मंडळी, मने सर्व Sant जन ऐका हो मंडळी. झुलवा पाळणा वाजवा हो टाळी, जो बाळा जो जो रे जो. झुलवा पाळणा वाजवा हो टाळी, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.